नमस्कार मित्रांनो, तुमचं आमच्या your recipes YouTube चॅनलवर मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत उपमा प्रीमिक्स कसे बनवावे. सर्वात आधी आपल्याला गॅस ऑन करून घ्यायचा आहे. एक पॅन घ्यायचा, त्याच्यामध्ये दोन चमचे शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. इथं मी शेंगदाणे भाजून घेत आहे. शेंगदाणे भाजून झाले आहे. शेंगदाणे भाजून झाले की एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता याचे जे टरफल आहेत ते काढून घ्यायचे आहेत. इथं मी काढून घेते. अशा प्रकारे सर्व टरफल काढून झाले. आता दोन चमचे काजूचे काप आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे छान गोल्डन होऊ द्यायचे आहेत. आता गॅस बंद करायचा आणि आपले जे काजूचे काप आहे हे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता एक बारीक स्लाइसमध्ये कापलेला कांदा आहे तो आपण भाजून घेणार आहोत. आपण तेल थोडंसंही वापरत नाही आहे. झिरो ऑइल कुकिंगचा आपला हा व्हिडिओ आहे आणि आपण झिरो ऑइल वापरूनच प्रीमिक्स बनवणार आहोत. तर कांद्यामध्येही तेल टाकायचं नाही. तर अशा प्रकारे गोल्डन हा होऊ द्यायचा आहे. ज्या त्या कांद्यामधील जे पाणी आहे ते सर्व आपल्याला काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे कांदा छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तो असा पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे जो वाफ आहे, जे पाण्याची वाफ आहे ते निघून जाईल. आता याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून घेतलेल्या आहे त्या टाकायच्या आणि एक कढीपत्त्याचं पूर्ण पान ते टाकायचं आणि हे सुद्धा छान भाजून घ्यायचं आहे. जे कढीपत्त्याचे पानं आहेत ते छान खुरपूस होतात आणि मिरची सुद्धा खुरपूस होते. अशा प्रकारे छान मीडियम गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आता एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊया. हे बघा, मी तुम्हाला दाखवते आहे. पूर्ण जे पानं आहेत ते एकदम खुरपूस झालेले आहेत, एकदम लगेचच तुटतात, म्हणजे पाण्याचा अंश त्याच्यामध्ये थोडाही नाहीये. आता आपल्याला इथं मी इथं रोस्टेड सुजी वापरते आहे, म्हणजे रवा. तर बघा, हा रोस्टेड आहे, म्हणजे आधीच भाजलेला रवा आहे तो मी वापरते आहे. एक कप आपल्याला भाजलेला रवा घ्यायचा आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही हा रवा भाजून घेऊ शकता, सिंपल. आता आपल्याला पॅन घ्यायचा आहे आणि तो भाजलेला रवा एक कप त्याच्यामध्ये टाकायचा आहे. जरी हा भाजलेला असला तरी याच्यामध्ये पाण्याचा अंश थोडा सुद्धा उरलेला असतो, त्याच्यामुळे आपल्याला याच्यातील पाणी जे आहे ते काढून टाकायचं. त्यामुळे आपल्याला मंद गॅसवर गॅसवरती हा थोडासा भाजून घ्यायचा. आता याच्यामध्ये आपण ज्या मिरच्या आणि कढीपत्ता भाजून घेतलेला आहे त्या टाकायच्या आणि जो कांदा आहे तो पण टाकायचा. आता हे सगळं मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचं आहे, म्हणजे जो थोडं सुद्धा याच्यात पाणी उरलं असेल तर ते निघून जाईल. आता आपल्याला काजू आणि जे दाणे आपण भाजलेले आहेत ते सुद्धा टाकायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे.
थोडं सुद्धा पाणी याच्यामध्ये राहणार नाही. आता याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकायचं आहे. मीठ तुम्ही जास्त खात असाल तर थोडं एक्स्ट्रा टाकलं तरी चालेल, पण एक चमचा पुरेसं होतं. आता हे एक सगळं एकजीव करून घ्यायचं आहे छान. आता खूप मस्त असं झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. मी पाच मिनिटं हे भाजून घेतलं आणि आता मी इथं प्लेटमध्ये हे काढून घेते आहे. हे थोडं थंड होऊ द्यायचं, म्हणजे यातली जे वाफ आहे आपल्याला काढून टाकायची आहे. आता हे छान थंड झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर तुम्ही एखाद्या काचेच्या बरणीमध्ये हे भरू शकता. मी इथं काचेच्या बरणीमध्ये भरून घेते आहे. अशा प्रकारे सर्व भरून घेतलेलं आहे. एअरटाईट मध्ये टा ठेवायचं आहे, म्हणजे खराब होणार नाही. आता आपल्याला प्रेमिक्स कसे ठेवावे, हे किती दिवस टिकेल हे बघूया. तर आता हे प्रेमिक्स जे आहे हे प्रेमिक्स आपल्याला बाहेर जर ठेवलं तर तुम्ही एक आठवडा राहते आणि जर फ्रीजमध्ये ठेवलं तर एक महिन्यापर्यंत टिकते. आता प्रेमिक्स पासून उपमा कसा बनवायचा बघूया. तर आता हे प्रेमिक्स घ्यायचं, त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा कप जे आहे हे प्रेमिक्स घ्यायचं आहे. बघा इथं मी अर्धा कप प्रेमिक्स घेतलेला आहे. आता ते एका भांड्यामध्ये अर्धा कप प्रेमिक्स घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये एक कप गरम पाणी टाकायचं आहे. हे चमच्याने छान मिक्स करायचं आहे आणि एका पॅनमध्ये टाकून हे फक्त दोन ते तीन मिनिटं आपल्याला असं हलवून घ्यायचं आहे हाय गॅसवरती. आपला लगेचच उपमा तयार होऊन होतो. सकाळी सकाळी मुलं शाळेत जातात, आपले नवरे ऑफिसला जातात, तर खूप सोपी जाते ही रेसिपी. पटकन गरम पाणी टाकलं, फिरवलं की नाश्ता तयार होतो, झटपट तयार होतो छान. तरी खूप मस्त रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा ही उपमा प्रीमिक्स रेसिपी. बघा मस्त दोन ते तीन मिनिटांमध्ये आपला उपमा तयार झाला आहे. मस्त गरमागरम सर्व करा. खूप छान रेसिपी झाली आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवीन व्हिडिओ लगेचच.